Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. तर आता आम्ही आलेलो आहोत गावाकडे आणि गावाकडचं वातावरण बघा किती छान झालेलं आहे. गावाकडे आम्ही अचानकच आलो कारण आम्ही लग्नाला आलो होतो आणि तिथून आमचं गाव जवळच आहे, पण तिथून लग्नाहून आम्हाला पुण्याला जायला खूप वेळ लागणार होता, त्यामुळे आम्ही गावाकडेच आलो. आता आम्ही सकाळी सकाळी शेतात चाललेलो आहोत. तर बघा इथं आमचे आंब्याची बाग आहे, केळी आमच्या रानात खूप सारे फळांचे झाडं आहेत. तर बघा इथं केळीला पण केळी आलेली आहे, खूप छान आहे. छोटी छोटीच आहेत, अशी मोठी केळी आपल्याला विकत भेटते तशी नाही. हे आमचं आंब्याचं शेत आहे आणि खूप सारे आंब्याचे झाडं आहेत बघा इथे. आणि सीताफळ, पेरू असे बरेच झाडं आहेत. तर बघा इथं आंबे, छोटे पण आंबे लावलेले आहेत, पण ते माहीत नाही का ते वाळून गेलेले आहेत, त्याला बहुतेक पाणी कमी पडलं असेल. तर बघा इथं पेरूचे पण झाडं आहेत, सीताफळ पण आहे. आणि इथं बघा गव्हाचं पण रान आमचं इथंच आहे. इथं बघा भुईमुग आहे आणि पलीकडं गहू आहे. आता आम्ही भाजीपाला घेण्यासाठी आलेलो आहोत शेतात. आता भाजीपाला घेऊन आम्हाला जायचं आहे घरी आणि आजच आम्हाला पुण्याला पण जायचं आहे. मग गावाकडे आल्यानंतर सतत आपलं तोंड चालू असतं, काही ना काही सतत खायला असते शेतामध्ये. तर बघा किती म्हणजे मला इथं कांद्याची पात काढायची आहे पुण्याला घेऊन जाण्यासाठी, त्यामुळे मी आता तिथं तेच काढत आहे.
Woke up late, missed the morning glaze, but the sunlight hits in so many ways.
गावाकडे बघा भाजीपाला कोणी शक्यतो विकत घेतच नाही, सगळ्यांच्या शेतामध्ये भाजीपाला असतो आणि शेतातला भाजीपाला एकदम फ्रेश ताजा असतो, लगेच काढून आणायचा आणि लगेच भाजी बनवायची असं असतं.
मला नको खायचं.
Hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame.
हे आहे आमचं गव्हाचं शेत आणि बघा किती छान हिरवंगार वाटत आहे, एकदम सुंदर दिसत आहे. मग आम्ही सकाळी चालू होतो पण असं वाटते दुपार झाल्यासारखं वाटते. तर बघा आता इथे मला कोथिंबीर काढायची आहे, थोडीशी पिवळे पानं झाले आहेत पण त्याचा स्मेल खूप सुंदर येत आहे. म्हणजे गावरान आहे कोथिंबीर, त्यामुळे त्याचा स्मेल एकदम छान येतोय. तर बघा आता हे पण मला काढून घ्यायचे आहे.
Every step a beat we can make. Life's a tune, sing it till we break. Concrete
इथे परीचं बघा स्वतःचं शूट करायचं चालू आहे. परीला पण रानात एकदम छान वाटत होतं आणि तिला पण माझ्यासोबत मी जसं करेल तसंच करायचं होतं. तिला पण कोथिंबीर काढायची होती, तर बघा ती पण इथं काढते कोथिंबीर.
City streams we find. Let's write a new story, leave the old behind.
Someone's cooking love in the air, I swear.
इथं बघा हिरवागार चुका आहे, म्हणजे आपण शेपू चुक्याची जी आंबट भाजी बनवतो तर तो चुका आहे. तर आता मी हा पण घेऊन जाणार, खूप छोटा छोटा आहे तरी पण मी घेऊन जाणार आहे. आणि त्यामध्ये नंतर शेपूची भाजी आपली विकत घेऊन त्यात टाकणार आहे. आणि इथं बघा पुढं आमचं आंब्याचं शेत, खूप सारे आंबे आहेत. तर ते बघा आंब्याला किती छान मोहर आलेला आहे, एकदम गच्च भरलेला आहे. पण आता फक्त जरा जास्त जर वारं वगैरे सुटलं तर त्याचा तो मोहर फुलं वगैरे आहेत ते गळून जातात. मग त्यामुळे नाहीतर मग खूप जास्त आंबे आले असते ह्याला. बघू आता असं जर राहिलं तर मग खूप जास्त आंबे येतील. आणि खाली बघा इकडे आमचं ज्वारीचं पण शेत आहे, तुम्ही बघू शकता आमचं हे शेत. आणि हे जांभळीचं झाड आहे, त्याला पण खूप म्हणजे जांभळं येतात. तर शेतामध्ये 2 जांभळीचे झाडं आहेत. तर बघा खाली आमचं आता हा हे बघा किती छान आहे, तुम्हाला जवळून दाखवते मोहर. चल परी पण दाखवते बघा मोहर आलेला आंब्याला. आणि आता सासरे पण शेतात आले होते. आज फक्त सासूबाईच घरी होत्या, त्या स्वयंपाक वगैरे करण्यासाठी घरी थांबल्या होत्या, नाहीतर आम्ही सर्वजण आलो होतो. आता आंब्याच्या झाडामध्ये बघा इथं मध्ये मध्येच म्हणजे जी जागा असते त्या तिथं आम्ही ज्वारी वगैरे पेरली होती, बरंच काय काय लावलं होतं. तर आता ॲक्च्युली आम्हाला हुरडा पण खाऊन जायचं होतं, पण हुरडा तयार झालेलाच नव्हता, त्यासाठी अजून 8 ते 10 दिवस लागणार होते. त्यामुळे असं वाटतं यावर्षी आम्हाला काही हुरडा खायला भेटत नाही. आता मी आलेले आहे इकडे चिक्कूच्या झाडाकडे, तर आता तिथे चिक्कू काढायचे आहेत. तर परीच्या पप्पांनी काढून ठेवलेले आहेत, ते भरून घ्यायचे होते. आणि मी पण शोधत होते चिक्कू, पण मला काही मोठे सापडत नव्हते. छोटे छोटे असतात ते जास्त पिकत नाहीत, त्यामुळे आम्ही जे मोठे आहेत तेच घेऊन जाणार होतो, जे जे ते पिकतील.
ते पण.
चिक्कूला खूप जास्त रुचिक होता, तर तो मी रुचिक थोडासा मातीमध्ये पुसत होते, पण तो काही निघत नव्हता, त्यामुळे मला ते तसेच चिक्कू घ्यावं लागले. तर बघा एवढे सारे चिक्कू काढलेले आहेत यांनी, आता मी तेच भरून घेते. तर तुम्ही बघू शकता किती छान आहेत.
असं तू म्हणलेली. चिकू धुंडा लागेल मला आता.
बस.
आता आम्ही इथं आहे तो एवढा भाजीपाला घेऊन घरी चाललेलो आहोत. चिक्कू वगैरे भाजीपाला घेऊन घरी चाललो आहोत. आणि तिथं घरी पण आमच्या घराजवळच्या रानात पण टोमॅटो वगैरे आहेत, वांगे, तिथे पण मला काढायचं आहे. तिथे जाऊन आणि तिथून आवरून लगेच आम्हाला आजच पुण्याला पण निघायचं आहे. त्यामुळे आता आम्ही चाललेलो आहोत. तर शेतात जाताना बघा, असं म्हणजे सर्व कोणालाच जाऊ वाटत नव्हतं घरून. असं आमच्या त्यांना तर खूप आवडतं गावाकडे राहायला. तर बघा, हा परीचा भाऊ आहे, तो पण तिथे चिक्कू काढत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत. तर गावाकडे बघा, यावर्षी पाऊस झाला होता मग खूप जास्त, त्यामुळे बघा इथं पाणी पण किती आहे विहिरींना. गावाकडे खूप जास्त पाणी आहे. एकदम असं स्वच्छ पाणी असतं विहिरीचं आणि त्याची चवही वेगळीच असते विहिरीच्या पाण्याची. आता मी घरी आलेले आहे आणि घरी आल्यानंतर जवळच्या शेतातला मी हा राहिलेला भाजीपाला पण काढून आणला. टोमॅटो, पालक, कोथिंबीर, म्हणजे कोथिंबीर म्हणते ते, म्हणजे मिरच्या वगैरे सर्व काही आणलं. आणि तिथून मी म्हणजे मग माझ्या माहेरी पण गेले होते, म्हणजे माझं माहेर गावातच आहे. आणि तिथं माझी बहीण आली होती डिलिव्हरीसाठी, तर तिला पण भेटून जायचं होतं. तर पिल्लूला आम्हाला बघायचं होतं. तर परीला खूप जास्त लहान बाळ आवडतात आणि तिनं ते कोणाकडंच दिलं नाही. आणि ते वेदूला पण घ्यायचं होतं, तर त्यानं पण घेतलं, त्याला घेता येत नव्हतं तरी पण. आणि हा आहे ज्योतिरादित्य, म्हणजे माझ्या बहिणीचा मोठा मुलगा. म्हणजे वेदू आणि ते सोबतचेच आहेत, त्या दोघांमध्ये फक्त 12 दिवसांचा फरक आहे. तर त्यांची पण इथं खूप जास्त मस्ती चालली होती, पण आम्हाला जास्त वेळ नव्हता. मुलांना सोबत एकत्र खेळायला खूप आवडत होतं, पण आम्हाला जास्त वेळच नव्हता. तर बघा, आज 26 जानेवारी होती, त्यामुळे आज पिल्लूचं शूट पण करायचं होतं. तर ती आज 2 महिन्यांची झाली. तर माझ्या बहिणीनं खूप छान असं तिचं शूट केलं होतं, तर बघू शकता तुम्ही. आणि यासोबतच हा व्हिडिओ संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.